बालपण, तारुण्य, वृद्धापकाळ अशा अवस्थेतून जीवन जात असते. प्रत्येक अवस्थेतील अनुभव वेगळे असतात आणि म्हणूनच म्हणा वाटतं, ती वेळ तशीच होती. गाड्यावरचा बर्फाचा गोळा चाखत उन्हात फिरण्याची, गाड्यावरचा बर्फाचा गोळा चाखत उन्हात फिरण्याची, पावसांच्या धारामध्ये गरगर फिरत नाचायची, पावसांच्या धारांमध्ये गरगर फिरत नाचायची, खेळून दमून संध्याकाळी आईच्या कुशीत शिरण्याची, खेळून दमून संध्याकाळी आईच्या कुशीत शिरण्याची. भीती नव्हती काळाची, भीती नव्हती वेळेची, भीती नव्हती काळाची, भीती नव्हती वेळेची. दुनिया होती प्रेमाची आणि क्षणिक रागाची, दुनिया होती प्रेमाची आणि क्षणिक रागाची. कळत नव्हती काळगती, कळत नव्हती काळगती, ती वेळ तशीच होती, ती वेळ तशीच होती. कोकिळेचा मधुर स्वर ऐकताच धुंद होण्याची, कोकिळेचा मधुर स्वर ऐकताच धुंद होण्याची, पाना फुलांच्या रंगातून पाहता पाहता रंगण्याची, पाना फुलांच्या रंगातून पाहता पाहता रंगण्याची, चांदण्याची शीतलता घेता घेता जळण्याची, चांदण्याची शीतलता घेता घेता जळण्याची. भान नव्हते काळाचे, भान नव्हते जगाचे, भान नव्हते काळाचे, भान नव्हते जगाचे. नभ होते स्वप्नांचे, पंख होते आशेचे, नभ होते स्वप्नांचे, पंख होते आशेचे. वसंत होता अवतीभोवती, वसंत होता अवतीभोवती, ती वेळ तशीच होती, ती वेळ तशीच होती. मावळतीच्या रंगांना बघता बघता हरवण्याची, मावळतीच्या रंगांना बघता बघता हरवण्याची, आठवणींच्या पंखांनी उडत उडत जाण्याची, आठवणींच्या पंखांनी उडत उडत जाण्याची, भैरवीच्या सुरांना आनंदाने गाण्याची, भैरवीच्या सुरांना आनंदाने गाण्याची. गीत होते परतीचे, ताल होते क्षणांचे, गीत होते परतीचे, ताल होते क्षणांचे. अश्रू होते सुखाचे, अश्रू होते सुखाचे, फिरून पुन्हा येण्याचे, अश्रू होते सुखाचे, फिरून पुन्हा येण्याचे. मंद ज्योत तेवत होती, मंद ज्योत तेवत होती, ती वेळ तशीच होती, ती वेळ तशीच होती.